अनैतिक संबंध, एक न संपणारी विळखा. संध्याकाळची वेळ होती. कोल्हापूरपासून जवळ असलेल्या एका छोट्या गावात गार वारं वाहत होतं. उन्हाळ्याची चाहूल असली तरी त्या गावातल्या जुन्या घरांच्या भिंतींमध्ये नेहमीच एक विचित्र गारवा असायचा. त्या घरांतलं एक घर, मोठं, भुईमाळ्यावर पसरलेलं, आणि त्या घरात राहणारी होती स्वरा. वय फक्त 23, पण डोळ्यांत नेहमीच काहीतरी दडवलेली सावली. गावात तिला सगळे नम्र, शांत, अभ्यासू म्हणून ओळखत, पण तिच्या शांत स्वभावाच्या आत एक खोल जखम लपलेली होती, जी कोणालाही कधी कळली नव्हती. स्वराचं लग्न 2 वर्षांपूर्वी झालं होतं. तिचा नवरा अर्णव शहरात नोकरी करत होता. महिन्यातून एक दोनदा घरी यायचा. लग्नाआधी ती खूप स्वप्न बघायची, घर, संसार, प्रेम. पण लग्नानंतर अर्णवचा थंड स्वभाव तिला आतून कुरतडू लागला. तो येई, काही दिवस थांबे, पण स्वराकडे बघायलाही फारसा वेळ नसायचा. कामाच्या नावाखाली तो सतत फोनवर, मीटिंगमध्ये किंवा कुणासोबत व्यावसायिक चर्चेत असायचा. स्वराला प्रेमाची आस होती, बांधिलकीची अपेक्षा होती, पण त्याच्याकडून मिळत होतं फक्त रिकामं सावट. या सगळ्यात तिला आधार देणारा एकच माणूस होता, अर्णवचा मामेभाऊ ऋत्विक. वय 30च्या आसपास, बिझनेस सांभाळणारा, बोलण्यात गोडवा आणि हसण्यात एक अवर्णनीय करिश्मा. तो घरात आला की हवेतच काहीतरी बदलल्यासारखं वाटायचं. स्वरा आधी त्याच्याशी फार बोलत नसे, पण हळूहळू त्याचं सौम्य बोलणं, तिची काळजी घेणं, तिच्या एकटेपणाची जाणीव करून दिलेली छोटी छोटी वाक्य तिच्या मनात खोलवर उतरत गेली. एकदा तर ऋत्विक घराच्या आवारात आंब्याच्या झाडाखाली बसलेली स्वराला दिसला. ती थोडी उदास होती. तो जवळ येऊन बसला. "तू ठीक दिसत नाहीस आज," त्याने हळूच विचारलं. स्वरा फक्त मान हलवली. "अर्णवचा फोन आला का?" "नाही, त्याला वेळ कुठे असतो आता?" त्या क्षणी ऋत्विकचा चेहरा बदलला. त्याला स्वराच्या डोळ्यांतला एकटेपणा दिसला. त्या एकटेपणानेच त्यांच्या दोघांच्या नात्यातली पहिली पायरी तयार केली. हळूहळू ऋत्विक तिच्याशी जास्त बोलू लागला. एखादं काम असलं की तिला मदत करत असे, बाजारात जावं लागलं तर सोबत जाई. तिचे आवडीचे फुलांचे गुच्छ तो सहज घेऊन येई. घरातल्या मंडळींना वाटे, हल्ली या दोघांची खूप छान पटते, पण नेमकं किती खोलवर जातंय हे कुणालाच कळलं नव्हतं. एका पावसाळ्याच्या दुपारी ऋत्विक घरी आला तेव्हा पाऊस इतका मुसळधार होता की घरातल्या खिडक्या थरथरत होत्या. स्वरा एकटीच होती. तो पावसाने चिंब झालेला आत आला. स्वराने टॉवेल देण्यासाठी जवळ गेली. पावसाची ओल, गार हवा, शांत दुपार, दोघांचं एकटेपण. एक क्षण असा आला की ऋत्विकने तिचे हात धरले. स्वरा हादरली, पण त्याच्या डोळ्यांत एक वेगळाच भाव होता, जिव्हाळा, आसक्ती, कुणीतरी तिला पाहिलंय, समजलंय. त्या दिवशी त्या दोघांमध्ये जे घडलं ते स्वराने कधीच आयुष्यात अनुभवलेलं नव्हतं. तिला पहिल्यांदा वाटलं, मी कुणाच्या तरी खऱ्या अर्थाने महत्त्वाची आहे.
पण त्या एका क्षणाने दोघांचं आयुष्य बदललं. त्यांचे भेटणे वाढले. शब्द कमी, नजरा जास्त. हळूहळू दोघे एकमेकांच्या भावनांमध्ये गुंतत गेले. स्वरा आतून तुटलेली होती आणि ऋत्विकला तिच्याकडे एक अनावर ओढ वाटत होती. त्या ओढीत प्रेम होतं का, की वासना, की दोघांचं एकटेपण एकमेकांना सापडलेलं, हे त्यांनाही कळत नव्हतं. कथा इथेच संपत नाही, इकडून खरी गुंतागुंत सुरू होते. हळूहळू गावात चर्चा सुरू झाल्या. स्वरा आणि ऋत्विक, काहीतरी चालू आहे का? स्वरा स्वतःला समजावत होती, हे चुकीचं आहे, मी विवाहित आहे. पण मन हारत होतं. ऋत्विक वरचेवर म्हणायचा, तू माझ्यासाठी खास आहेस, तुला असं एकटीने जगू देणार नाही. एक दिवस अर्णव अचानक घरी आला. स्वरा दचकली. त्याच्या डोळ्यांत तिला थोडासा संशय दिसला. त्याने विचारलं, ह्या काळात तू खूप बदलली आहेस, काही सांगायचं आहे का? स्वराचं हृदय थथरलं, पण ती शांत राहिली. अर्णवच्या थंड स्वभावामुळे तिला नेहमीच अपराधी वाटायचं, पण त्याच्यापासून मिळणाऱ्या भावनिक रिकामपणाने तिला ऋत्विककडे ढकललं होतं. दिवसांनी दिवस जात राहिले. नातं अधिक धोकादायक होत गेलं. ऋत्विकचा हट, स्वराची असुरक्षितता आणि अर्णवचा वाढत चाललेला संशय, सगळं एकत्र येऊन एका मोठ्या वादळाची चाहूल देत होतं. एक दिवस अर्णवने पाहिलं, स्वराच्या फोनवर ऋत्विकचं नाव फ्लॅश होतं. स्वरा दचकून फोन लॉक केला, पण अर्णवच्या डोळ्यांनी ते सगळं पाहिलं होतं. त्या रात्री घरातलं वातावरण तुटलेलं होतं. अर्णवने काही बोललं नाही, पण त्याच्या शांततेत एक धोका दडलेला होता. दुसऱ्या दिवशी ऋत्विक घरी येणार होता आणि त्या भेटीत काय होणार होतं हे स्वरालाच माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी दुपार जवळ आली तशी स्वराचं हृदय बेचैन होत होतं. ऋत्विक घरात येणार आणि अर्णव आधीच काहीतरी अनोळखी शांततेत बुडालेला. ती अशा शांततेला घाबरत असे. आवाजात राग असला तरी माणूस तरी समोर असतो, पण शांतता, ती तर वादळ आधीची भयानक कुजबूज असते. स्वरा घराच्या उंबरठ्यावर उभी राहून बाहेरचा रस्ता पाहत होती. पावसाळा सरत होता, पण आकाशात विचित्र उदास राखाडीपणा होता. त्या वातावरणात तिला स्वतःचं आयुष्य दिसत होतं, अस्पष्ट, जड आणि कुठेतरी हरवलेलं. तेवढ्यात गेटची कडी आवाज करत उघडली. ऋत्विक आत चालत आला. पांढरा शर्ट, हातात फाईल्स आणि चेहऱ्यावर नेहमीसारखं हलकसं स्मित. पण आज स्वराला त्याच्या स्मितातसुद्धा एक वेगळीच ओढ जाणवत होती. एक धाडस, एक धोका, एक बेभान ओढ. घरात येताना त्याची नजर थेट स्वरावरच गेली. तू ठीक आहेस ना? तो जवळ येत म्हणाला. स्वराने हलकं हसण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या ओठांवरच ते पुसलं गेलं. तिच्या चेहऱ्यावरचं ताण ऋत्विकने लगेच ओळखलं. काही झालं का? त्याचा आवाज आता गंभीर झाला. स्वरा काही बोलणार इतक्यात घराच्या आतून अर्णव बाहेर आला. त्याचा चेहरा निर्विकार, डोळ्यांत खोल खोबणीत लपवलेला राग किंवा संशय, दोन्ही एकत्र मिसळल्यासारखा. अरे ऋत्विक, वेळ मिळाला म्हणे. त्याने आवाज सामान्य ठेवण्याचा प्रयत्न केला, पण स्वराला त्यातलं स्पष्ट ताण जाणवत होतं. ऋत्विकने सामान्यपणे हसत उत्तर दिलं, हो, तुझ्यासाठी काही कागदपत्र आणली आहेत, म्हणलं येऊन देतो.
दोघांच्या नजरा एका क्षणासाठी भिडल्या. त्या एका क्षणात दोघांना काहीतरी जाणवलं. अर्णवला तिच्याबद्दल संशय आहे आणि ऋत्विकला समजलं की आता परिस्थिती हाताबाहेर जात चालली आहे. स्वरा स्वयंपाकघरात गेली, पण तिच्या कानात बाहेरचं वातावरण धापा टाकत होतं. दोन पुरुष आणि दोघांच्यामध्ये टांगलेलं तिचं आयुष्य. अचानक अर्णवचा आवाज आला, "ऋत्विक, मी काही विचारू का? माणसं बदलायला लागतात ते का बरं? विशेषतः जेव्हा कोणी त्यांना खास वाटायला लावतं?" स्वराचे पाय थरथरले. ऋत्विकची खुर्ची खसखसली. थोडी शांतता जमिनीवर पसरली. "तुला काय म्हणायचं आहे?" ऋत्विकचा आवाज स्थिर होता, पण त्यात एक सावधपणा होता. अर्णव हळूच हसला. ते हसू भयावह होतं. "काही नाही. हल्ली स्वरा खूप हसते, खूप आनंदी दिसते. तू येशील तसं तिचा मूड चांगला होतो. बरं आहे, कुटुंबात आपलेच लोक असतात तर मदत करायलाच हवी." हवेतील ताण इतका गडद होता की श्वास घ्यायला जड होत होतं. स्वरा दारात उभी राहून हे सगळं ऐकत होती. तिला दोघांचे आवाज, शब्द आणि मधली शांतता सगळं जणू हवेत बोचऱ्या काट्यांसारखं घुसत होतं. ऋत्विकने अगदी शांतपणे उत्तर दिलं, "अर्णव, तुला नेमकं काय म्हणायचं आहे?" अर्णव खुर्चीवरून उठला, पावलं मोजून पुढे आला. त्याचा आवाज आता अतिशय थंड होता. "मला फक्त इतकं म्हणायचं आहे की काही नाती ओलांडली की घर उद्ध्वस्त होतं आणि काही सीमा ओलांडल्या की परत येण्यासाठी रस्ता राहत नाही." हा संवाद स्वरा आतून हादरवून टाकणारा होता. ऋत्विक आणि अर्णव एकमेकांसमोर ताठ उभे होते. ती दोघांकडे पाहत होती, एक तिच्या मनाचा आधार आणि एक तिचा कायदेशीर संसार. ऋत्विक जवळपास कुजबुजल्यासारखं म्हणाला, "नात्यांची सीमा माणूस नाही ओलांडत अर्णव, परिस्थिती ओलांडायला लावते." अर्णव त्याच्या डोळ्यांत रोखून पाहू लागला. तो क्षण इतका धारदार, इतका भिडस्त होता की स्वरा पुढे येऊन थांबली. "बस करा दोघांनी. काहीही गैरसमज आहे तर मला विचारा. माझ्या आयुष्याचे निर्णय तुम्ही दोघांनी नाही, मी घ्यायचे." ऋत्विक आणि अर्णव दोघे एकदम तिच्याकडे बघू लागले. त्या क्षणात तिच्या डोळ्यांत पहिल्यांदा एक स्त्रीची ठाम झळक दिसली. पण ती ताकद तिच्या मनातल्या हलक्या तडे लपवत होती. तिला माहीत होतं, हे थांबणार नाही. हे आता कुठेतरी फुटणारच. त्या रात्री अर्णव फार उशिरापर्यंत जागाच होता. तो खिडकीतून बाहेर पाहत राहिला. स्वरा त्याच्या मागे उभी होती, बोलावं का न बोलावं यात अडकलेली. पण त्या शांततेत तिला जाणवलं, अर्णवच्या डोळ्यांत राग नाही, वेदना आहे. आणि ती वेदना तिच्यामुळे निर्माण झाली याची तिला चीड येत होती. पण मन ऋत्विकला विसरत नव्हतं. मन, शरीर, भावनांची ही गुंतागुंत आता एक धोकादायक वळण घेणार होती. रात्रभर झोप न लागलेल्या स्वराचे डोळे सुजले होते. सकाळच्या धुसर प्रकाशात तिच्या चेहऱ्यावर एक अवघड शांतता पसरली होती, जणू काहीतरी मोठं होणार आहे ही जाणीव तिच्या शरीरातच वसली होती. अर्णव सकाळी उठला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक अजब स्थिरता होती. काल रात्रीचा राग, संशय, तणाव काहीच दिसत नव्हतं. तो शांतपणे आंघोळ करून ऑफिसच्या तयारीत बसला. स्वरा त्याला चहा देत असताना हात थरथरत होते.
चहा घे, ती हळूच म्हणाली. अर्णवने कप हातात घेतला, पण तिच्याकडे न बघता फक्त एवढंच विचारलं, स्वरा, तुझ्या मनात माझ्यापासून काही लपवण्यासारखं आहे का? हा प्रश्न अचानक होता, पण खूप हळू आवाजात विचारलेला. जणू तिच्याकडून खोटं ऐकण्याची त्याला सवयच झाली होती. स्वराचा श्वास अडकून राहिला. तिला सत्य सांगावंसं वाटलं. तिला फुटून रडावंसं वाटलं. तिला म्हणावंसं वाटलं, हो, मी चुकले, पण माझं चुकणं एकटेपणातून जन्मलं, प्रेमाची भूक होती, ओळख हवी होती. पण ओठ हलले नाहीत. तिने फक्त एवढं म्हणलं, नाही. अर्णवने डोळे वर केले. त्या नजरेत इतका खोल संशय होता की स्वराला स्वतःचा श्वासही खोटा वाटू लागला. अर्णव शांतपणे कप खाली ठेवून बाहेर निघून गेला. गाडीचा आवाज दूरवर गेला आणि त्या आवाजासोबत स्वराच्या मनातले बंधनं तुटल्यासारखं वाटलं. त्या दिवशी दुपारी ऋत्विकने तिला मेसेज केला, मी येऊ? तुला एकटी ठेवू शकत नाही. स्वराने खूप वेळ फोन हातात धरून ठेवला. मन दोन दिशांना ओढत होतं, एक बरोबर, एक चूक, पण दोन्हीतून कोणता बरोबर हे तिला समजत नव्हतं. शेवटी तिने उत्तर टाईप केलं, ये. ऋत्विक आला तेव्हा ती दरवाज्यात उभी होती, पण आज तिच्या चेहऱ्यावरचं काहीतरी बदललेलं होतं. ती थकलेली, तुटलेली, पण निर्धारी वाटत होती. तो तिच्या जवळ येत म्हणाला, स्वरा, अर्णव काल काय बोलला ते मला माहीत आहे. तू जर घाबरली असशील तर. स्वराने त्याचा हात पकडला, पहिल्यांदाच इतक्या ठामपणे. मी घाबरले नाही ऋत्विक, पण मी हरवते. माझं आयुष्य कुठे जातंय तेच समजत नाही. ऋत्विक तिच्या डोळ्यांत पाहू लागला. त्या नजरेत प्रेम होतं, किंवा तसं तरी तिला वाटत होतं. तो हळूच म्हणाला, तुला माहीत आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो? नाही, तुझ्याशिवाय मी काही नाही. स्वराचं हृदय धडधडू लागलं. तिच्या आतल्या भावनिक भुकेला ही वाक्य जणू अन्नासारखी वाटली. तिला अवलंब हवा होता आणि ती अवलंब ऋत्विक देत होता. तो तिच्या जवळ आणखी आला. तिने डोळे मिटले, पण त्या क्षणात दरवाजाची कडी जोरात फिरली. अर्णव घरी आला होता. स्वराच्या हातांतलं रक्त गोठलं. ऋत्विकची पावलं एकदम मागे सरकली. घरात स्तब्धता पसरली. अर्णवने हळूच दरवाजा बंद केला. आवाजही नाही, रागही नाही, फक्त भयावह शांतता. तो पावलं टाकत दोघांपाशी आला. न बोलता ऋत्विकच्या चेहऱ्यावर नजर रोखली. तू इथे कशासाठी आलायस? त्याचा आवाज इतका थंड होता की स्वराला काटा आला. ऋत्विकने जमेल तसे स्थिर राहण्याचा प्रयत्न करत म्हटलं, स्वरा एकटी होती. मी तिची चौकशी. अर्णव जोरात हसला. ती खोटी, खोचक, जळजळीत हसली होती. आता एवढी काळजी किती दिवसांपासून करत आहेस ही चौकशी? स्वराला डोळ्यांत पाणी आलं. ती काही बोलणार इतक्यात अर्णव ओरडला, माझ्याकडून नाही, पण गावाकडून किती लपवणार तुम्ही दोघं? लोक बोलायला लागलेत आणि तुम्ही अजूनही समजत नाहीत. ऋत्विक ताठ उभा राहिला. अर्णव, तू गैरसमज, गैरसमज. अर्णवचा आवाज फुटला. स्वरा तुझ्यासोबत हसते, फिरते, तासनतास फोनवर असते आणि मी गैरसमज करतोय?
तो अचानक स्वराकडे वळला. त्या नजरेत वेदना होती आणि वेदनेपेक्षा मोठा राग. मी तुझा नवरा आहे स्वरा, मला तुझ्या डोळ्यांत पाहण्याचा हक्क आहे. स्वराचे हात थरथरत होते. तिने ओठ हलवले, अर्णव, मी. अर्णव तुटलेल्या आवाजात म्हणाला, स्वरा, माझ्याशी सत्य बोल, एकदाच, मी सहन करेन, पण खोटं नको. तू आणि हा, तुमच्यात काही आहे का? घरातल्या भिंतीही जणू ऐकायला झुकल्या होत्या. स्वरा पूर्णपणे गोंधळली होती. सत्य सांगावं तर संसार तुटेल, खोटं सांगावं तर स्वतःचं मन तुटेल. तिने एक खोल श्वास घेतला, पण ती बोलणार एवढ्यात गेटच्या बाहेर कोणीतरी जोरात आवाज केला. कुणीतरी पळत येत असल्यासारखं, कोणती तरी सावली बाहेरून धावत घराकडे येत होती. गेटच्या दिशेने झपाझप पावलं येत होती. त्या आवाजात घाई होती, भीती होती आणि काहीतरी तातडीचं संकेत होतं. अर्णव, ऋत्विक आणि स्वरा तिथेच थिजून उभे होते. पुढच्या क्षणी गेट जोरात उघडला आणि आत आली रत्नाताई, शेजारीण, गावातली बातमी उचलणारी, पण मनाने वाईट नसलेली एक बाई. तिचा श्वास धापा टाकत होता, चेहऱ्यावर घाबरलेपण दिसत होतं. ती जवळ आली आणि स्वराचा हात पकडत म्हणाली, स्वरा, तुझ्या नावाबद्दल गावात जी बोलबाला झाली आहे ना, ते काही आज वाढलंय. कुणीतरी तुमच्या दोघांचे फोटो, व्हिडिओ काहीतरी फिरवतोय. त्या शब्दांनी स्वरा जणू गोठली, ऋत्विकची पाय थरथरली आणि अर्णवचा चेहरा मृत काळा झाला. काय? अर्णवचा आवाज फुटला होता. रत्नाताईने हळूच डोळे खाली केले. बाजारात दोन चार जणांजवळ तुमच्या दोघांचे फोटो पाहिले, काही जण म्हणतायत, घरात काय चालतंय ते सगळं कळलं. मला वाटलं ताबडतोब तुला सांगायला पाहिजे. स्वराला जणू जमीन हादरल्याचा भास झाला. तिचे हात गार, तोंड सुकलेलं आणि आकाश डोक्यावरून कोसळल्यासारखं. अर्णव एकदम ऋत्विककडे वळला. तू हे सगळं केलंस का? तू काही असलं शूट केलंय का? हे तुझं काम आहे? अर्णव, कसलं शूट? किती घाणेरडा विचार करतोस तू, ऋत्विक ओरडून म्हणाला. पण अर्णव आता विवळ अवस्थेत होता. त्याच्या डोळ्यांत अश्रूही होते आणि रागही. लोक माझ्या बायकोबद्दल बोलतायत, तिला नावं ठेवल्या जातायत आणि तू अजूनही उभा राहून नाटक करतोय. तुला कळतही आहे का याचा अर्थ? स्वरामध्ये आली, अर्णव, प्लीज, हे कोणी बाहेरचं करतंय, ऋत्विक. पण अर्णवचा संयम संपला होता. तो एकदम ऋत्विकला ढकललं. तू माझ्या आयुष्याचा नाश केलास, माझ्या बायकोचा, माझ्या घराचा, माझ्या नावाचा. स्वरा किंचाळली, अर्णव थांब, काय करतोयस? ऋत्विक संतापाने पण आवाज दाबत म्हणाला. मी काहीही केलेलं नाही, पण परिस्थिती मी एकटाच सुधारू शकत नाही. आपण तिघे मिळून. तीन, अर्णव गुरगुरला, तीन या शब्दानेही तुला लाज नाही? माझ्या संसारात तू तिसरा कसा? तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात पाऊल ठेवण्याची? ऋत्विक आता पूर्णपणे भावनिक फुटायला आला. कारण माझ्या भावाला न पाहणारी, न बोलणारी बायको तुझ्याकडे सोडून दिली होतीस तू. तिच्या आयुष्याचा रिकामा भाग भरायला तू कधीच नाही होतास.
हा शब्द जणू अर्णवच्या काळजात भोसकल्यासारखा गेला. स्वरा दोघांच्या मध्ये होऊन रडत होती. थांबा दोघांनी, मीच चुकले. मी माझ्या एकटेपणाने मला धाडस दिलं, चूक केली मी, पण आता लोक आमचं आयुष्य उद्ध्वस्त करतील. आता तरी भांडू नका. पण या तिघांना अजून एक सत्य माहीत नव्हतं, त्या फोटो व्हिडिओमागे कोण? आणि गावात अचानक ही आग कोणी लावली? रत्नाताई शांतपणे म्हणाली. मला एवढंच दिसलं, हे फोटो कोणी पाठवलं, त्याचं नाव RS होतं. स्वराच्या अंगात काटा आला. ऋत्विक थक झाला. अर्णवचे डोळे मोठे झाले. RS ही अक्षरं दोघांना ओळखीची होती. राघव, स्वराने थरथरत्या आवाजात म्हटलं. तोच राघव, अर्णवचा बिझनेस पार्टनर, ऋत्विकचा कॉलेजमधला कट्टर स्पर्धक आणि स्वराला भूतकाळात प्रस्ताव देऊन नकार मिळालेला माणूस. अर्णवने दात चावले, तो माझ्या घराचं आयुष्य उद्ध्वस्त करणार, मी त्याला सोडणार नाही. पण ऋत्विक वेगळंच म्हणाला, अर्णव, राघव तुझ्यावर हल्ला करत नाहीये, तो स्वरा आणि मला लक्ष्य करत आहे, कारण माझा त्याच्यासोबत जुना वाद आहे आणि स्वरा, त्याने तुला हवं तसं मिळवलं नाही म्हणून. स्वरा गोंधळली, पण त्याला इतकं काय वेड, माझ्याशी त्याचा काय संबंध? त्या क्षणी ऋत्विकने पहिल्यांदा एक सत्य सांगितलं, राघव तुला कॉलेजपासून आवडत होता स्वरा, तू त्याला नाकारलं होतंस आणि त्यानंतर त्याचं तुमच्या दोघांवर लक्ष गेलं. तो अर्णवच्या जवळ राहू लागला, माझ्याशी वाद घ्यायला लागला, आता तू माझ्या जवळ दिसतेस म्हणून. हे सत्य स्वराच्या अंगावर झडपल्यासारखं पडलं. अचानक सगळं जोडून दिसू लागलं. गावातल्या अफवा, काढलेले फोटो, अचानक पसरलेली बदनामी, राघवचं सावलीसारखं फिरणं. अर्णवने टेबलावर हात आपटला, तुमच्या भूतकाळाच्या भांडणात माझ्या संसाराची राख होत आहे. ऋत्विक शांतपणे म्हणाला, अर्णव, आता भांडण्याचा वेळ नाही. राघवने जे करायला सुरुवात केली ते तो इकडेच थांबवणार नाही. आपल्याला एकत्र राहावं लागेल. अर्णवचा चेहरा कठोर झाला, मी तुझ्यासोबत कधीच एकत्र येणार नाही. ऋत्विक सरळ म्हणाला, मग स्वरा संपेल, तिला गावात तोंड दाखवता येणार नाही. तू तिचा नवरा म्हणून उभा राहिलास नाहीस तर लोक तिला फाडून खातील. अर्णव गप. त्या शांततेत स्वरा कोसळून रडू लागली. तिचं आयुष्य जणू तुकड्यांत विखुरलं होतं. एक नातं तुटलेल्या प्रेमाचं, एक नातं चुकलेल्या भावनांचं, एक नातं अजाणत्या शत्रूचं. आता काय करायचं? कोणावर विश्वास ठेवायचा? जगापुढे कोण उभं राहणार? तिने दोघांना पाहिलं. तुम्ही दोघे माझ्यासाठी भांडताय, पण माझ्या आयुष्याचं वादळ अजून सुरूच झालं नाही. राघव आता काय करणार आहे, हेच मला जास्त भीतीदायक वाटतं. त्या क्षणी बाहेर कुणीतरी व्हिडिओ कॉल करतोय असा आवाज आला. स्वराचा फोन वाजत होता. राघव कॉलिंग. तो स्मित, तो आवाज, तो बदला. क्रमशः.